पुण्यात आज दुपारी साडेतीनच्या अभिजीत इंगळे आणि त्याचा मित्र मयंक खराडे हे दोघं दुचाकीवरून जात असताना महाराणा प्रताप उद्यानाजवळ दखनी मिसळच्या समोर जनता वसाहतीतील तीन मुखवटाधारी तरुणांनी त्यांच्यावर हल्ला चढवला हल्लेखोरानी धारदार शस्त्रांनी मयंक खराडेच्या डोक्यात आणि तोंडावर वार केले ज्यामुळे त्याचा जागीच मृत्यू झालाय घटनास्थळी पोलिसांनी धाव घेतली असून आरोपींचा शोध सुरू आहे या घटनेने परिसरात भीतीच वातावरण निर्माण झालंय प्राथमिक माहिती मिळाली फक्त प्राथमिक माहिती आहे की या तरुणांमध्ये पहिल्या पहिल्यापासून वाद होता त्या वादांच्यामुळे ही घटना घडलेली आहे आता हे काय टोळी आहे किंवा याच्यावर पू पहिल्याचे गुन्हे आहेत तर आपण बघू शकतो माझं मयत होता याच्यावर काय पूर्व गुन्हे नव्हते मिळत आहे पुढील आम्ही अजून तपास करत आहे की कोणी मारलं आहे कोणी काही कशामध्ये इन्वॉल्व्ह आहे टोळीचा प्राथमिक असा काही संबंध याच्यात दिसून येत नाही आहे आरोपींची नावं निश्चित सर, सर आरोपी नेमके कोण होते त्यांची नावं समोर आली का कशामुळे मारलं हत्यार कुठली वापर आरोपींचा शोध घेणं अजून पण चालू आहे आमची टीम आम्ही पाठवलेली आहे लवकरात लवकर याच्या पूर्वीचा वाद आता तपासामध्ये आपल्याला काही नाही की काय वाद होता त्याच्यामध्ये एवढंच कळलं हा छोटा मोठा होणारे जे वाद आहे त्या वादावरनं झालेला हा खून आहे एवढंच काय होतं सर मोडस आपण मोडस असं एकदम कन्सिडर म्हणजे सराईत आरोपी जसं मोडस करतात तसं काही प्रकार नाही आहे बाईक बाईकवर आल्यानंतर मग झाल्यानंतर मग कोयत्यानी आणि कुकरीने असं सर हत्यात देखील घटनास्थळी आहे ते तरुण किती जण होते हल्ला करणारे गाडीवरती आले होते का याची काही माहिती मिळू शकते जी गाडीवर आले होते दोन ते तीन तरुण आहेत अशी प्रार्थना आपल्याला नक्कीच मिळेल मॅडम ठीक आहे थँक्यू